ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
बिशप स्कूल अँड ज्युनिअर कॉलेजमध्ये खाद्य महोत्सव, विज्ञान प्रदर्शन व गणित पद्धती प्रदर्शन उत्साहात. विद्यार्थ्यांना शिक्षित करणे म्हणजे व्यवसाय प्रमुख करणे सुद्धा आहे, असे प्रतिपादन बिशप स्कूल अँड ज्युनिअर college यांच्या खाद्य महोत्सव व विज्ञान प्रदर्शन दिवशी प्रशासनाधिकारी अजयकुमार बिरंगे यांनी व्यक्त केले. सदर प्रदर्शनमध्ये विद्यार्थ्यांचे एकोणचाळीस खाद्य स्टॉल व त्रेपन्न वैज्ञानिक साहित्य व बत्तीस गणित सोप्या पद्धती साहित्यांची मांडणी करण्यात आली होती.
सदर प्रदर्शन उद्घाटन इचलकरंजी महानगरपालिका प्रशासन अधिकारी अजय कुमार बिरंगे, संस्थेचे सचिव झेबा बागवान, व्हाईस चेअरमन इम्तियाज म्हैसाळे यांच्या हस्ते झाले. सदर प्रदर्शनमध्ये विविध खाद्य स्टॉल लावण्यात आले होते. तसेच मुलांना व्यवसाय मार्गदर्शन करण्यात आले. तसेच विज्ञान प्रदर्शनात विविध वैज्ञानिक प्रयोग, मॉडेल मांडण्यात आले होते व गणित पद्धतीमध्ये अधिक, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, भूमिती संकल्पना, आकार, विविध गणितीय सोप्या क्रिया मुलांनी मांडणी केली होती व शहरात एक आगळा वेगळा प्रदर्शन भरवण्यात आलं होतं. याला पालकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. सदर खाद्य स्टॉलमध्ये उच्चांकी उत्पन्न घेणारे विद्यार्थ्यांना क्रमांक देण्यात आले. सदर प्रदर्शनाचे सूत्रसंचालन प्राथमिक मुख्याध्यापक कोळी मॅडम यांनी केले व शेवटी आभार माध्यमिक मुख्याध्यापक अयुब आवटी यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.